निर्मात्यांना शक्य नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी अतिशय योग्य असं हे ॲप असणार आहे. आपण बोधचिन्ह पाहाल तर अ आणि म, अभिजात मराठी, अभिजात मधला अ आणि मराठीतला म, ओमचा विचार केला तर अ उ म ही तीन अक्षरं सुद्धा आपल्याला त्याच्यात दिसत आहेत. महाराष्ट्राचा नकाशा आहे आणि आपण त्याची दिशा पाहिली तर वरच्या दिशेने जाणारा असा हा बाण आहे. त्यामुळे आता मराठीची जी प्रगती आहे ती अशाच पद्धतीने होणार आहे. मराठीचा झेंडा अटकेपार जाण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला अतिशय उत्तम रीतीने आपल्यासमोर साकार होणार आहे.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर, आमचे सन्माननीय सचिव, विधी व न्याय विभागाचे सचिव लक्ष्मीकांत देशमुख साहेब, आमचे सर्वच मराठी भाषे विभागाचे सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित मराठीवर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या आणि राजभाषा मराठी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज आपण सगळ्यांनी मिळून संकल्प करूया की आपली मराठी भाषा जी अभिजात भाषा झाली ही प्रत्येकाच्या माध्यमातून आहे त्याच्यापेक्षा तिचा प्रचार चांगला झाला पाहिजे, तिचं जतन झालं पाहिजे आणि तिचं संवर्धन झालं पाहिजे. हा संकल्प आजच्या दिनाच्या निमित्तानं जर आपण केला तर मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण घेतलेली ती एक शपथ असेल. आता सांगण्यात आलं की मराठी भाषेचा मंत्री मी झाल्यानंतर अनेक उपक्रम आपण राबवले, अनेक उपक्रम राबवण्याच्या मनस्थितीमध्ये आपण आहोत. याचं कारण एकच आहे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि महाराष्ट्रामध्ये राहत असल्यामुळं मराठी भाषा ही अनिवार्य करण्याची वेळ येते. हे चांगलं लक्षण आहे की वाईट लक्षण आहे मला माहीत नाही, पण माझ्या दृष्टीनं महाराष्ट्राची ही मराठी भाषा साता समुद्रापलीकडे गेली पाहिजे ही भूमिका मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझ्या हृदयामध्ये आहे. आणि म्हणूनच हा चार्ज घेतल्यानंतर मराठी भाषेचा मंत्री म्हणून विविध कार्यक्रम घेण्याचं माझं प्रयोजन आहे. आताच मी देशमुख साहेबांना सांगत होतो की त्यांची एक संकल्पना होती की ओ टी टी प्लॅटफॉर्म हा मराठी भाषेला असला पाहिजे. केदारजींनी त्यांचं ॲपचं लॉन्चिंग देखील आता आमच्या सगळ्यांच्या हस्ते करून घेतलं, पण ही आता काळाची गरज बनलेली आहे. मराठी भाषा आणि मराठी भाषेचं संवर्धन, मराठी भाषेचं जतन, मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार हे आमचं ब्रीदवाक्य आहे. बरोबर ना कुलकर्णी साहेब?
आणि मी ज्यावेळी मराठी भाषेचा मंत्री म्हणून हे काम करायला सुरुवात केली आणि मी विचारलं की आता आपल्याला काय काय काम करायचं आहे, तर काही दोन तीन गोष्टी ज्या मला खटकणाऱ्या होत्या त्या मी स्पष्ट पद्धतीनं सांगितलं. मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आता परदेशामध्ये देखील मराठी आपल्याला वाढवायची आहे आणि परदेशामध्ये मराठी वाढवत असताना जे महाराष्ट्रातली लोकं परदेशामध्ये गेलेले आहेत त्यांच्या मुलांना मराठी समजत नाही किंवा मराठी बोलता येत नाही म्हणून आपण आता लेक्चर घ्यायचे आहे. मी स्पष्टपणानं सांगितलं, कदाचित तुम्ही याच्याशी सहमत असाल, पण मंत्री म्हणून मी याच्याशी सहमत नाही. जो महाराष्ट्रातला माणूस, जो महाराष्ट्रातला पालक परदेशामध्ये गेलेला आहे, आपल्यापेक्षा त्या पालकाची जबाबदारी आहे की त्याचं पाल्य मराठीतनं बोललं पाहिजे. ठीक आहे, मराठी भाषा विभागाची जबाबदारी नाही. मराठी भाषा विभागाची जबाबदारी काय की जगामध्ये आपली जी बृहन मराठी मंडळं आहेत त्यांच्यावर आपण जबाबदारी टाकली पाहिजे आणि ते ज्या देशामध्ये राहतात त्या देशातल्या नागरिकांना मराठी शिकवणं, मला असं वाटतं की हे मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार आहे. आपल्याच लोकांना मराठी काय शिकवायचं आणि आपल्या लोकांना जर मराठी शिकवण्याची वेळ आपल्यावर येत असेल तर हे भूषणावं आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं की मी राज्याचा उद्योगमंत्री देखील आहे. आज देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईमध्ये आहेत आणि त्यांनी देखील वेव्ससारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या एका कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि हे उद्घाटन करत असताना त्याचा आढावा जेव्हा मी घेत होतो राज्याचा उद्योगमंत्री म्हणून, तेव्हा आज महाराष्ट्राच्या दृष्टीनं ऐतिहासिक देखील दिवस आहे. आजपासून आम्ही एक संकल्प करतोय की जी आपली फिल्म इंडस्ट्री आहे, अनेक वर्षापासूनची मागणी होती की आपल्या चित्रपटसृष्टीला उद्योगाचा दर्जा दिला गेला पाहिजे आणि आज एक मेच्या निमित्तानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी निर्णय घेतला आहे की आपल्या चित्रपटसृष्टीला उद्योगाचा दर्जा दिला गेला पाहिजे, कारण त्याच्यातनं अनेक रोजगार निर्माण होणार आहे. मग त्याच्यामध्ये हिंदी चित्रपटसृष्टी असेल, मराठी चित्रपटसृष्टी असेल, त्याच्यामध्ये काम करणारे कलाकार असतील, निर्माते असतील, यांना देखील कुठंतरी शासनाचं पाठबळ असलं पाहिजे, शासनाचा इन्सेंटिव्ह असला पाहिजे. आणि हीच भूमिका घेऊन आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वेव्ज कार्यक्रमाचं आयोजन मुंबईमध्ये केलं होतं. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, मी तीन आणि चार तारखेला हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला केलेला आहे. मी आढावा घेतला तेव्हा मला अनेकांनी सांगितलं की नाही, दहा हजार लोकांनी बघितलं पाहिजे, पंधरा हजार लोकांनी बघितलं पाहिजे. मी विचारलं अख्ख्या महाराष्ट्रानं का बघायचं आणि महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. आणि म्हणून तीन आणि चार तारखेला आपल्याला सगळ्यांना मला विनंती करायची आहे की महाराष्ट्र काय हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्या वेव्जमध्ये जे महाराष्ट्र पॅव्हिलियन केलेलं आहे हे आपण प्रत्येकानं जाऊन जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्राची ताकद काय, इन्फ्रास्ट्रक्चरमधली ताकद काय, टुरिझममधली ताकद काय, गडकिल्ल्यांची ताकद काय, आपल्या राष्ट्रीय संतांची परंपरा काय काय आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा महाराष्ट्राला आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा महाराष्ट्राला आहे, अनेक ऐतिहासिक जे आपण मानतो त्या सगळ्या लोकांचा वारसा हा महाराष्ट्रामध्ये आहे. हे देशासमोर आणि जगासमोर प्रेझेंट करण्याचं काम एक, दोन, तीन आणि चार तारखेला आम्ही करतोय. बरं, हे फक्त महाराष्ट्रातल्या लोकांसाठीच आहे का? तर देशातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टनी हे बघितलं पाहिजे, जगातल्या सगळ्या सी ई ओनी हे बघितलं पाहिजे, जगातल्या सगळ्या मंत्र्यांनी बघितलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला देशातले तर उद्योजक आहेतच, परंतु परदेशातले सदतीस देशातले प्रतिनिधी देखील उपस्थित आहेत आणि एकशे पन्नास सी ई ओ उपस्थित आहेत. मी ज्यावेळी आढावा घेतला त्यावेळी सांगितलं की सगळं ठीक आहे, हिंदी देखील बोललं गेलं पाहिजे, इंग्रजी देखील आलं पाहिजे, पण या सगळ्या प्रेझेंटेशनमध्ये मी ज्या विभागाचा मंत्री आहे ती मराठी भाषा देखील असलं पाहिजे. आणि तुम्ही जर पॅव्हिलियनमध्ये गेला आणि पहिला स्क्रीन जर बघितला तर त्याची सुरुवात दादासाहेब फाळकेंपासून होते. आणि ज्या दादासाहेब फाळकेंनी या महाराष्ट्रामध्ये पहिला चित्रपट निर्माण केला, जन्माला घातला, तो आमचा महान निर्माता त्या स्क्रीनवर जगाच्या पाठीवर पहिल्यांदा असला पाहिजे. आणि मग काय बॉलिवूड, टॉलिवूड आणि काय असेल ते काय हॉलिवूड जे असेल ते असेल, पण या देशातल्या चित्रपटसृष्टीला जन्माला घालणारा हा महाराष्ट्रातला मराठी होता हे सांगताना देखील आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. मी आज सकाळी तिथे गेल्यानंतर काही लोकांना प्रश्न विचारला की या चित्रपटसृष्टीचा पहिला हा जो कॅमेरा आहे हा कोणी तयार केला? आपल्या अनेकांना माहीत असेल, मला सांगण्याची आवश्यकता नाही, पण तो देखील मराठी माणसानं तयार केला आहे. बाबूराव पेंटर नावाच्या एका कोल्हापूरच्या गृहस्थानं तो तयार केला. म्हणजे एक कॅमेरा आणला, त्याची मोडतोड केली आणि तो परत असेंबल करून त्याच्यातनं चित्रपट निर्माण केला. ही ताकद मराठी माणसाची आहे आणि ही मराठी माणसाची ताकद ही चिरंतर टिकली पाहिजे. ही भूमिका मराठी भाषेचा मंत्री म्हणून नक्कीच माझी राहणार आहे. मी अनेक वेळा विचारलं, दोन हजार तेरापासून खऱ्या अर्थानं वाङ्मय पुरस्कार सुरू झाले आणि माझ्या नशिबात कसं भाग्य आलं बघा की पहिला राज्यमंत्री, मराठी भाषेचा पहिला राज्यमंत्री दोन हजार तेराला झाला आणि तो मी होतो, पहिला राज्यमंत्री. मगाशी सांगितलं ते बरोबर आहे की त्यावेळी मी प्रस्ताव पाठवला, पण नियतीच्या मनामध्ये असं होतं की उदय सामंत जोपर्यंत मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री होत नाही तोपर्यंत जी आरच निघला निघाला नाही पाहिजे आणि म्हणून कदाचित ते माझ्या हातामध्ये तो जी आर पडला असेल. परंतु अभिजात भाषा झाली म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, ती अभिजात भाषा टिकवण्याची जबाबदारी देखील आपण घेतली पाहिजे. किरणजी, आपण व्यासपीठावर आहेत, आमचे सचिव महोदय देखील व्यासपीठावर आहेत. आज चांगला संकल्प आपण करतोय, चांगला निर्णय आपण घेतोय की प्रशासनामध्ये देखील मराठी भाषेचा चांगल्या पद्धतीनं उपयोग झाला पाहिजे. आता मला आपण एक पुस्तक दिलं आहे, मी नुसतं चाळलं ते, त्याच्यामध्ये फार काही चांगले मुद्दे आहेत. मला असं वाटतं हे पुस्तक जर पाठ करायला लावलं ना प्रत्येक अधिकाऱ्याला, हा बास झालं, बाकी काहीच करायची गरज नाही. त्याच्यामध्ये एक ओळ जी मी वाचली, अधिकाऱ्यांनी शेरा कसा मारावा, तर तीन त्यांनी हे लिहिले त्याच्यामध्ये, शब्दानं जड असू नये, याचा अर्थ काय? मी दुसऱ्या अर्थानं जड म्हटला नाही, शब्दानं जड असू नये. दुसरं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की वेड्या वाकड्या वळणाचा असू नये शेरा. ते आता माझ्यापेक्षा देशमुख साहेब तुम्ही सांगू शकता, तुम्ही देखील कमिशनर होता, साहेब देखील सचिव आहेत आणि हे देखील सचिव महोदय आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जो मराठीतनं समोरच्याला कळला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण कुठं बसतो हे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी विचार केला तर मला असं वाटतं की मराठी देखील लोकांपर्यंत पोचेल आणि कामं देखील पटापट होतील. आणि पहिलं जे वाक्य आहे की शेरा जड असता कामा नये, या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. तो दोन अर्थानं जड असतो, एक लिहिताना पण जड असतो आणि तो सोपा अस सोपा जर असला तर फाईल जड असते, म्हणून ती फाईल तिथंच थांबते. त्याच्यामुळे हे पुस्तक कुलकर्णी साहेब आपण आज संकल्प करा, पुढच्या एक महिने एक मेपर्यंत हे जर सगळ्यांनी पाठ केलं ना, मला असं वाटतं की प्रशासनामध्ये मराठीची आवश्यकता आहे. मराठी आपण कंपल्सरी केलेलं आहे किंवा ते सक्ती केलेलं आहे. हे पुस्तक वाचूनच अधिकारी म्हणतील की मी महाराष्ट्रामध्ये राहतो, हे मी पुस्तक प्रशासनानंच लिहिलेलं आहे, ते मी वाचतो आणि या प्रशासनातल्या पुस्तकाच्या ज्या काही अडचणी समोरच्याला निर्माण होणार आहेत असं पुस्तकात म्हटलं आहे, हे जर आपण मराठीतनं दूर केलं तर मला असं वाटतं की प्रशासनातली मराठी आहे त्याच्यापेक्षा ताकदीनं पुढं जाईल. शेवटी मानसिकता असली पाहिजे. मी मध्ये एकदा विचारलं होतं की ज्यावेळी वाङ्मय पुरस्कार जाहीर झाले, तो वाङ्मय पुरस्कार दोन हजार तेराला एक मोठा झाला आणि त्याच्यानंतर परवा झाला. दोन हजार तेराला कुठं झाला तर तो माझ्या रत्नागिरीमध्ये झाला, मी रत्नागिरीमध्ये घेतला होता आणि त्याच्यानंतर आत्ता गेटवे ऑफ इंडियाला झाला. मला असं वाटतं की मराठी भाषेचं खातं चालवत असताना आपण एवढं संकुचितपणानं विचार करणं हे मला अजिबात पटत नाही. आणि म्हणून मी अधिकाऱ्यांना सांगितलं की वाङ्मय पुरस्काराचं नाव कोणाचं आहे? मंगेश पाडगावकरांचं नाव आहे, डॉक्टर अशोक केळकरांचं नाव आहे आणि त्यांचा नावाचा पुरस्कार आपण कुठेतरी चार भिंतीच्या आत द्यायचा. मला असं वाटतं की सगळ्या मराठी माणसांना बोलवलं पाहिजे, मराठी भाषिकांना बोलवलं पाहिजे आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं अभिजात भाषा निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेले जे साहित्यिक आहेत त्यांच्या नावानं जे पुरस्कार आहेत ते माझ्या भावी पिढीच्या समोर झाले पाहिजेत. याच उद्देशानं या वर्षीचा पुरस्कार पाच हजार लोकांच्या समोर आपण गेटवे ऑफ इंडियाला घेतला. आणि म्हणून कुलकर्णी साहेब आज मला दुसरी एक सूचना करायची आहे की राजभाषा दिन देखील इतक्या जोरदारपणे साजरा झाला पाहिजे. आज ठीक आहे, मला आठ दहा दिवसापूर्वी विचारलं की आता हे खरं बोलू नये मी, ह्या कार्यक्रम कुठं करायचा? म्हटलं मोठा करायचा कार्यक्रम. प्रश्नचिन्ह काय, लोकं कुठनं आणायचे? मला असं वाटतं की एक वर्ष एवढं चांगल्या पद्धतीनं जनजागृती करू की एक मेला ज्यावेळी हा कार्यक्रम असेल त्यावेळी कोणीही न बोलवता दहा हजार लोक उपस्थित राहतील अशा पद्धतीनं जर आपण एक चळवळ सुरू केली तर हा कार्यक्रम देखील राज्य पातळीवर मोठ्या पद्धतीनं होऊ शकतो. आणि हे कार्यक्रम मोठे का करायचे, हे काय माझं नाव होण्यासाठी मोठं करायचे नाही, तर आपल्या भाषेची जी ताकद आहे, आपली भाषा जी आहे, आपण म्हणतो जगात दहाव्या नंबरला आपली भाषा आहे, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपली भाषा बोलली जाते, आपल्या भाषेची ताकद अशी आहे तशी आपण मोठमोठं सांगतो. आपण ह्या अभिजात भाषेचा दर्जा देत असताना आपण जो प्रस्ताव पाठवला आहे त्याच्यामध्ये तर एवढं आपण लिहिलं आहे की ही भाषा ज्ञानेश्वरापासूनची आहे, ही भाषा एकनाथांची आहे, ही भाषा रामदासांची आहे, ही भाषा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. असं सांगत असताना ह्या भाषेला एवढ्या मोठ्या पद्धतीनं आपण ग्रँजर वाईज पुढे नेलं पाहिजे की अख्खा देश बघत राहील की मराठी भाषेचं खातं हे जगात सगळ्यात मोठं खातं आहे असं भासवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. तरच या मराठी भाषेला चांगल्या पद्धतीनं आपण जे काय म्हणतोय जतन आणि संवर्धन होणार आहे. आज प्रशासनातली भाषा असू दे, आज अनेक प्रसंग आपण असे बघतो की कोणतरी येतो आणि मराठी भाषा बोलू नको म्हणून सांगतो. मगाशी कुलकर्णी साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपल्याकडे जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेच्या जतन संवर्धनासाठी एक समिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपण सूचना केल्या पाहिजेत की त्यांनी तीन महिन्यातनं आमच्या मराठी भाषेसाठी बैठक घेतली पाहिजे. बाकी समित्यांची जशी बैठक घेता तशी मराठी भाषेच्या समित्यांची देखील बैठक घेतली पाहिजे, असा जी आर पुढच्या आठ दिवसामध्ये किरण कुलकर्णी साहेब तुम्ही काढावा, ही माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सूचना आहे. आणि मग आपोआपच आहे त्याच्यामध्ये तुम्ही जे काही लिहून ठेवलंय की मराठी भाषेवर जर अन्याय होत असेल किंवा मराठी भाषेला कमी लेखण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर सखोल चौकशी घेऊन कारवाई केली पाहिजे आणि मराठी भाषेवर अन्याय होणार नाही ही देखील भूमिका जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, हे तुम्ही म्हटलेलं आहे. राजभाषा समिती असेल, तुम्ही सांगाल त्या दिवशी आपण किरण कुलकर्णी साहेब मिटिंग लावू, त्याच्यामध्ये चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही मिटिंग लावा. आता देशमुख साहेबांनी सांगितलं जिल्हास्तरावर अजून तीन चार सदस्य अशासकीय वाढवायचे आहेत, ते देखील वाढवा, कारण या सगळ्या विभागामध्ये जेवढी जास्त लोक येतील तेवढ्या जास्त पद्धतीनं मराठी भाषा ही मोठी होणार आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. मला वाटतं की मराठी भाषेच्या आपल्या सगळ्या मंडळांकडे देखील आपण डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे. देशमुख साहेब, मी इथं याचा उल्लेख करतो म्हणून कोणी राग मानून घेऊ नये, परंतु मला असं वाटतं की आमच्या अधिकाऱ्यांनी असेल किंवा आम्ही सगळ्यांनी असेल, मराठी भाषा जो विभाग आहे किंवा मराठी भाषामध्ये आपल्यासारखे काम करणारे जे दिग्गज आहेत त्यांचा मान सन्मान देखील वाढवण्याची गरज आहे. मी मध्ये विचारलं की आमची सगळी मंडळी जेव्हा येतात ते येतात कुठं, राहतात कुठं, कसं येतात, भत्ता किती आहे.
मी बाकी काय सांगत नाही, किती भत्ता होता, काय होता, कशा पद्धतीनं होता, पण कुलकर्णी साहेब तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं तो पाचपट करण्याचा निर्णय मी घेतला. दुप्पट देखील नाही, पाचपट करण्याचा. कारण जी लोकं आपल्यासोबत काम करतात त्यांची साहित्यामधली कुवत जर आपण ओळखली नाही तर आपल्याला या विभागामध्ये काम करण्याचा देखील अधिकार नाही. आणि म्हणून मला अधिकाऱ्यांना देखील एक सांगणं असतं की बाकी सगळीकडे काय करायचं ते करा, पण आपलं खातं हे मराठी भाषेचं खातं आहे. मराठी भाषेचं खातं हे अतिशय पारदर्शकपणानं चाललं पाहिजे, पवित्रपणानं चाललं पाहिजे, अशी माझ्या खात्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना आहे. आणि ही सूचना बरोबर घेऊन आज कुलकर्णी साहेब काम करतायत. आणि कुलकर्णी साहेब ज्यावेळी तुमची नियुक्ती झाली तर मी देखील समाधानी झालो की एक साहित्यिक माणूस या विभागाला सचिव म्हणून मिळाला आहे. म्हणजे बाकीचे वाईट आहेत असं मी म्हणत नाही, तर परत ते उद्यावर माझ्यावर बद्दल काहीतरी परत सुरू करतील. माझी एखादी फाईल कुठच्या तरी सचिवांकडे गेली की हा काल असं असं बोलला होता, याची फाईलच करायची नाही, मी जड काहीतरी लिहितील. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की तुमच्यासारखा साहित्यिक मी याचा उल्लेख का केला, तुम्ही मगाशी जे प्रास्ताविकामध्ये सांगितलं हा खरं तर आरसा आहे आपला. या सगळ्या गोष्टी जर आपण चांगल्या पद्धतीनं केल्या तर पाच वर्षानं जो कोण आमदार मंत्रिपदाला इच्छुक आहे तो सांगेल मला पहिलं मराठी भाषेचं खातं द्या. हे मी मागून घेतलं साहेब, मी मागून घेतलेलं खातं आहे, त्याच्यामध्ये मला किती आवड आहे, किती रस आहे नंतरचा विषय आहे, परंतु मराठी भाषेचं खातं हे देखील बाकीच्या खात्याने एवढं नाही तर ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. हे किती लोकांना माहिती आहे? बाकी सगळी खाती जी आहेत ही राज्यापुरती मर्यादित आहेत. हे खातं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं खातं आहे, कारण आमचे काही सहकारी परदेशामध्ये सात देशांमध्ये काम करतायत बृहन मराठी मंडळ म्हणून. त्याच्यामुळं मी सांगताना अनेकांना सांगतो, अरे तुझं खातं राज्याचं आहे, माझं खातं आंतरराष्ट्रीय लेवलचं आहे. माझ्याबरोबर बोलताना बरोबर ना देशमुख साहेब, ही सकारात्मक भूमिका आपण घेतली पाहिजे. त्याचं बजेट किती आहे, त्याच्या कार्यक्रमाला अजून काय, तुम्ही अजिबात चिंता करू नका. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी राज्याचा उद्योगमंत्री देखील आहे. बजेट जर कमी पडलं तर सी एस आर द्यायला मी कमी पडणार नाही, तुम्ही त्याची अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण आपण चांगल्या पद्धतीनं खातं चालू आणि चांगल्या पद्धतीनं खातं चालवत असताना नवीन जे आपण उपक्रम केलेत, आज अनेक तरुण सहकारी माझे इथे आहेत. युवा साहित्य संमेलन आपण आता निर्माण करतोय, महिलांसाठी महिला साहित्य संमेलन आपण करतोय, अखिल भारतीय साहित्य संमेलन तर आपण देत करतोच, त्याला आपण निधी उपलब्ध करून देतो, परंतु याच्यानंतर महिलांसाठी देखील साहित्य संमेलन असलं पाहिजे. महिलांच्या असलेले कलागुण हे देखील आम्हाला कळले पाहिजे. बाल साहित्य संमेलन देखील आपण करणार आहोत. त्याच्यामुळं या राज्यामधला जो बाल साहित्यिक आहे त्याला देखील व्यासपीठ देण्याचं काम भविष्यामध्ये मध्ये माझा विभाग करणार आहे. युवा साहित्यिक आहे त्याला देखील आपण व्यासपीठ देणार आहोत आणि महिला साहित्यिक आहेत त्यांना देखील आपण व्यासपीठ देणार आहोत. आणि हे सगळं करताना अजून एक तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळी पहिल्यांदा आढावा घेतला तेव्हा कुलकर्णी साहेब मला त्यांनी सांगितलं की काय पासष्ट कोटीचंच खातं आहे, एक महिन्यात आपण अडीचशे कोटीचं केलं.
एक महिन्यात. त्या भोसले साहेबांचा पण माझा विश्वास नव्हता. ते म्हणले नाही साहेब असं होतं तसं होतं. म्हटलं सोडा, उदय सामंत तुमचा मंत्री आहे, मी बघतो काय करायचं ते. अडीचशे कोटीमध्ये चांगलं काम करा, पुढच्या वर्षी पाचशे कोटीचं नाही केलं तर मला विचारा. पण जे नियमात आहे ते नियम प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पाळले गेले पाहिजेत. ही भूमिका देखील आज राजभाषा दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अजून एक मला मराठी भाषेचा मंत्री म्हणून आपल्याला सांगायचं आहे की परवाच्याच बैठकीमध्ये या महाराष्ट्राची निर्मिती झालं झाली तो सुवर्ण कलश ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आणला ते यशवंतराव चव्हाण साहेब, त्यांनी मला असं वाटतं की या भाषा भाषेच्या सगळ्या विभागांची निर्मिती केली. आणि ही निर्मिती करत असताना भाषा अनुवाद अकादमी देखील त्यावेळी त्यांनी निर्माण केलेली होती, पण काळाच्या ओघामध्ये ती बंद पडली. पण आज मराठीतलं साहित्य हे इंग्रजीमध्ये करण्यासाठी, मराठीतलं साहित्य हिंदीमध्ये करण्यासाठी, मराठीतलं साहित्य अन्य भाषांमध्ये करण्यासाठी आज एक मेच्या निमित्तानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्याच नावानं ही अनुदान अकादमी पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय मराठी भाषा विभागानं घेतलेला आहे आणि ते देखील आम्ही सुरू करणार आहोत. अशा अनेक गोष्टी आपण करतोय. मी तर आता पुढच्या पंधरा दिवसामध्ये मुख्य सचिवांशी काल चर्चा केली. सगळे जेवढे प्रधान सचिव आहेत त्यांच्याबरोबर बैठक घेऊन तुम्ही कशा पद्धतीनं मराठी भाषेला प्राधान्य तुमच्या तुमच्या तुम्ही विभागात देणार आहेत हे देखील विचारण्यासाठी आम्ही बैठकीचं आयोजन केलं आहे. आणि म्हणून फक्त राजभाषा दिन साजरा झाला म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, तर पुढच्या एक मेच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे की जो संकल्प, जी शपथ तुम्ही मागच्या एक मेला घेतली होती त्याच्यातली निदान ऐंशी टक्के शपथ तरी पूर्ण करण्याचं काम आमच्या विभागानं केलं आहे. आणि हाच माझा अतिशय चांगला पाठपुरावा माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांकडे राहणार आहे. आणि मी दुसरं मला भाग्यवान का समजतो, तर मगाशी माझ्या दोन हजार तेराच्या मंत्रिपदाचा देखील उल्लेख उल्लेख झाला. त्यावेळी देखील एवढी दिग्गज मंडळी माझ्याबरोबर काम करत होती. त्याच्यामध्ये नागनाथ कोतापुल्ले होते, चंद्रशेखर प्रभू होते, डॉक्टर विजया वाड होत्या, मधु मंगेश कर्णिक होते, हरी नरके साहेब देखील त्यावेळी होते. ते सगळी मंडळी माझ्याबरोबर काम करत होती. आणि आज देखील सदानंद मोरे साहेब असतील, रंगनाथ पठा पठारे साहेब असतील, लक्ष्मीकांत देशमुख साहेब असतील, रवींद्र शोभणे असतील, हे आताचं साहित्य ज्यांनी तयार केलं ते सगळे साहित्यिक माझ्याबरोबर काम करतात. हे शेवटी प्रत्येकाच्या कुठेतरी नशिबामध्ये असावं लागतं. आणि मी तर हल्ली ठरवलेलं आहे, उद्योग विभागाचा कार्यक्रम असेल तर तो एक तासात आटपतो, आमचा कार्यक्रम असेल तर किमान दोन अडीच तास लागतात. कारण एखादा कार्यक्रम अर्धवट सोडून गेला आणि उद्या देशमुख साहेबांनी ब्रेकिंग केली अर्धवट मराठी भाषेला सोडून गेला तर हे भानगडच नको. आता पण मी दुसऱ्या कार्यक्रमाला जाणार आहे, हृदयनाथ मंगेशकर साहेबांचा सत्कार आहे तिथं जाणार आहे, पण मी देशमुख साहेबांच्या कानात सांगितलं, बाबा असं खरोखरच राजकीय कारण सांगून जात नाही, हृदयनाथ मंगेशकर साहेबांचा सत्कार हा माझ्या हस्ते असल्यामुळे मला तिथं जायचं आहे आणि म्हणून त्यांची मी परवानगी घेतली. अधिकाऱ्याने देखील हेच केलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी ज्या काही अडचणी मला सांगितल्या, कार्यालय अशी आहेत, कार्य सगळ्यावर मी मार्ग काढलेले आहेत. तुमची सगळी कार्यालय अतिशय चांगली करण्याचे निर्णय मी घेतलेले आहेत. तुमच्या केबिन देखील एसी करण्याचा निर्णय घेतला आहे, पण फक्त एसीत बसून राहू नका एवढीच माझी विनंती आहे. आणि मराठीला एसीत ठेवू नका. तुम्हाला चांगलं बसायला पाहिजे. मी मध्ये कुठच्या तरी एका कार्यालयामध्ये गेलो होतो, मला डायरेक्ट माझ्या प पंचवीस तीस नाही, मी जेव्हा कधी शाळेमध्ये होतो आणि त्यावेळी मुख्याध्यापक ज्या शाळेच्या खुर्चीवर बसायचे त्या खुर्चीची मला आठवण करून दिली मराठी भाषेनं. म्हणजे आपल्याला पण ती आठवण करून देतो. ती प्लास्टिकच्या धाग्यानं विणलेली खुर्ची असते पांढरी, माहिती आहे का तुम्हाला? आणि कधी कधी त्यातला जर धागा सुटला असेल तर कुठं पण टोचतो तो. तशी खुर्ची आमच्या मराठी विभागानं जतन केली. म्हणजे जतन हा शब्द तुम्ही तंतोतंत पाळताय. दुसऱ्या एका खुर्चीवर गेलो, त्यांनी माझ्या माध्यमिक शिक्षणाची आठवण करून दिली. एक लाकडी खुर्ची, त्याच्यावर म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर येईल सगळे, एक कुशन असलेली उशी, त्या उशीचा कलर मी तुम्हाला सांगत नाही, त्याला एक कवर बांधलेलं, त्याला गाठी कापल्याशिवाय तुटणार नाही. मला म्हणले त्याच्यावर बसा. म्हटलं नमस्कार, मी पण बसणार नाही आणि तुम्हाला पण बसायला देणार नाही. शेवटी ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला करून द्यायची जबाबदारी माझी आहे, पण त्या खुर्च्यांवर आणि त्या एसी केबिनमध्ये बसल्यानंतर आपण जबाबदारी स्वीकारली पाहिजे की आपण ज्या खुर्च्यांवर बसणार आहोत, ज्या चांगल्या ऑफिसेसमध्ये बसणार आहोत, ते मराठी भाषेच्या विभागाचं कार्यालय आहे आणि ते देखील मराठी भाषेला शोभेशीर असं चाल चाललं पाहिजे. एक दोन वर्षानं जर मराठी भाषेची इमारत तुम्ही बघितली, मराठी भाषा बरोबर ना कुलकर्णी साहेब, मराठी भाषा जर भवन बघितलं तर तुम्हाला शंभर टक्के माझ्या विभागाचा अभिमान वाटेल. म्हणजे कार्यालयातले मुख्य सचिव, अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव हे त्या इमारतीकडनं जाताना नक्की सांगतील, अरे माझं पण कार्यालय इथं असलं पाहिजे. एवढी चांगली बांधतोय की नाही? एवढी चांगली इमारत आपण बांधतोय. शंभर कोटी रुपये त्याला आपण खर्च करतोय, शंभर कोटी रुपये. आणि मी माझा मोठेपणा सांगत नाही की योगायोग कसा असतो बघा, की याची सुरुवात अकरा कोटी रुपये देऊन दोन हजार तेराला मी सुरू केलं होतं, त्याचे शंभर कोटी झाले आता. म्हणजे बारा पंधरा वर्षामध्ये काहीच झालं नाही. आज महायुतीच्या सरकारनं, मागच्या सरकारनं शिंदेसाहेबांनी निर्णय घेतला, तो कॅरी फॉरवर्ड देवेंद्रजींनी केला आणि दोन एकच बांधत नाही, त्यावेळी एक मंजूर केलं तर दोन करतो. ऐरोलीला देखील आपण करतोय, ऐरोलीमध्ये देखील उपकेंद्र आपण मराठी भाषेचं करतोय, मराठी भाषेचं विद्यापीठ आपण स्थापन केलं. त्याच्यामुळे जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर आपला भाषा विभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यरत ठेवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करतोय आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आवश्यक आहे एवढीच विनंती करतो. आणि मनोगत संपवत असताना अजून एक गोष्ट सांगतो पुरस्काराच्या संदर्भातली. आम्ही मध्ये एक पुरस्कार दिला, वाङ्मय पुरस्कार. देशमुख साहेब तुम्ही पण होता त्या समितीच्या मिटिंगला. माझ्याकडे एक फाईल आली आणि मला सांगितलं की त्याच्यामध्ये जर काय करेक्शन असेल तर अध्यक्ष म्हणून तुम्ही करायचं आहे. मी पहिलेच सांगितलं की तुम्ही ज्या सह्या केल्या त्याच्यावर मी सही करणार, माझं जास्त डोकं काय मी चालवणार नाही. आणि दुसरी एक समिती असते, त्या पुरस्काराचं जे काय मार्किंग असतं किंवा पुरस्काराचं सिलेक्शन असतं ते माझ्या कमिटीच्या नेतृत्वाखाली होतं. तर एक पुरस्कार आम्ही असा दिला. मला हे का सांगायचं आहे, तर एखाद्याला जर आवड असेल मराठीचं संवर्धन करायची किंवा मराठी तळागाळापर्यंत पोचवायची, तर काय करू शकतात लोक, किती नाविन्यपूर्ण योजना त्यांच्याकडे असतात. त्यांचं उदाहरण वय वर्ष पंच्याहत्तर, शिक्षण नववी पास, बरोबर ना, नाशिकच्या भीमाबाई. मी त्यांचा जसा आपण नोकरीला बायोडाटा बघतो तसा बायोडाटा बघितल्यानंतर लक्षात आलं मी मंत्री म्हणून देखील फार छोटा आहे. काय करतात, त्यांनी पुस्तकांचा ढाबा नावाचा एक ढाबा काढलेला आहे आणि त्या ढाब्यावर एखादा माणूस जेवायला आला की वायफळ पकपक करायची नाही. हे पुस्तक घ्यायचं, आधी पहिलं काय तुम्हाला वडापाव पाहिजे, जेवण पाहिजे, चिकन पाहिजे, मटण पाहिजे, भाकरी पाहिजे, ज्वारीची पाहिजे, तांदळाची पाहिजे, ते सांगायचं आणि शांतपणे पुस्तक वाचत बसायचं. ते ऑर्डर आली की पुस्तक बाजूला ठेवायचं, तुम्हाला विकत पाहिजे तर घ्यायचं आणि मग घरी निघून जायचं. मला असं वाटतं की असा उपक्रम जगाच्या पातळीवर पी एच डी असलेल्या व्यक्तीकडनं देखील होऊ शकत नाही. नऊ वर्षाची एक महिला, पंच्याहत्तर वर्षाची महिला मराठीसाठी काय करू शकते हा आदर्श तिनं अधिकाऱ्यांना घालून दिला आहे, अनेकांना घालून दिला आहे. आणि मी ज्यावेळी सत्काराच्या वेळी त्यांना विचारलं, मावशी किती पुस्तकं वाचलीत, म्हणाले कुठचंही पुस्तक सांग माझ्याकडचं आणि कुठचंही पान सांग, त्या पानावर काय लिहिलं आहे हे तू किती शिकलायस त्याच्यापेक्षा मी तुला वाचून दाखवू शकते, ते पुस्तकं माझी पाठ झालेली आहेत. हे मला नववी शिक्षणा शिकणारी, म्हणजे तिचं शिक्षण जरी नववी असलं तरी तिनं जो संदेश दिलेला आहे तो आमच्यासारख्या मंत्र्यांना देखील झेपणारा नाही, एवढा मोठा संदेश आहे. आणि हीच संकल्पना आमची आहे की या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला मार्ग काढत असताना जसं त्यांनी मराठीचा प्रचार आणि प्रसार केला आहे त्याच्या दहा टक्के आपण जर करू शकलो तर जगातली एक नंबरची भाषा ही मराठी भाषा होऊ शकते. आणि त्याच सदिच्छा आज राजभाषेच्या दिनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. केदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आमचं जे स्वप्न आहे ओ टी टी प्लॅटफॉर्मचं ते तुम्हाला सोबत घेऊन पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये देखील देशमुख साहेब तुमच्याशी चर्चा करणार आहेत. त्या प्लॅटफॉर्मवर देखील जगात आपणच भारी आहोत अशा पद्धतीचा संदेश देण्यासाठी आपण सज्ज होऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.